नमस्कार. श्री दत्तगुरु अध्याय 31वा. श्री दत्तात्रय नमः. श्री गुरु म्हणे दीपासी महाराजा वर्तकासे विषय लागेल मनासी मना म्हणे मानसी <coughs> जाता जावे असे त्याचे मना स्वभाव ओळखून म्हणे अलका जाता निघून कोण रोखून ठेवा सर्व संग <coughs> साबणी मार्गे ठेवा खुलून हात ते शंभर बसणी अलर्क निघून झाला. चिंता सोवन वनी एकता जाऊन ते आश्रम पाहून तेथे जाऊन बैसला. सुखाडून चित्ते नाना परी करी खंते म्हणे भरद्वाजा गती येथे मती कुडी असे म्हणून भोपा करते विलाप म्हणे कैसे पाप जे ताप अत्यंत माझी माती असती तरी दैसे हे दिसे मला कदापि न येती आता गती यापुढे आठवेता मातेसी स्मरण झाले म्हणसीसी माणे जाता <clears throat> वनवासी या भविष्य जाणे जाता तिने दिले खूण त्याचे कला त्याने झाले आठवण आता प्रत्येक नावन ते पाहून लिखित मी असा विचार करून म्हणे का सूर्याजून मला नाही दिसून रात्री नाम मान किती अशी चिंता करता उदय झाला सविता राजा झाला पाठविता. तेव्हा आत्मचरणी करून प्रातस्नान केले पेटीत पूजन पत्र बाहेर काढून पाहे वाचून आलं का श्लोक. त्याज्य सर्वात्मनं सगः चित्तयुक्तं न शक्यते सद्भिः सह कर्तव्यो संतो दुःखसंगभेजं कामः सर्वात्म हयो हातु चशक्यते सनः मुमुक्षत प्रतिकर्तव्यो सविबराभरे कर्तव्य विशेषः. संग सोडावा सर्वथा हे न घडता तत्वा तरी साधूचा संग धरता भव्यथा नसेल. टाकावा सर्वथा काम हे न करावे जरी काम मोक्षाचा करावा काम वेल धाम नसेल. असे मातेचे लिखित वाचून जाणलेले हलगत म्हणे कोठे कसे संत मला दिव्य संत असली. तशी जाऊन एका ऋषीला वंदून म्हणाय अलर्क कर जोडून संत दाखव माम द्यावा मला मी त्याला सेवन माझे दुःख हलविना असे त्यांचे वचन असे ऋषी ऐकून म्हणे दक्षिण सह्याद्री दत्त राहिते त्यावरी त्यांचे दर्शन करी कृपा तुझवरी करी जर प्रसिद्ध दे मातवर ते देवण आश्रम सुंदर तसे त्यांचे समोर गिरी शिखर दत्ताचे अनुसयचे सुद्धा नाम त्याचे दत्त योग्य दैवत त्याला धनुपती घेता दर्शन होईल भोजना कदैवचन अलर्क प्रण द्रव्यलय अलर्क दुर्ग निघाला सह्याद्री पातला दत्ताश्रम देखील येथे चाला ऐकला आश्रमी जाऊन दत्तापासून भावे नमने करून परी प्रश्न होते म्हणे भक्त वत्सला पार दुःख झाले मला अनुग्रह आपला मी कुशल पावे आपले होता कृपाष्टी दुःख राहिले पोटे कोठून काढू ही पोटे म्हणे शेवटी हे पाजा याचे वचन ऐकून मनी म्हणे अतिनंद मदला साभगर्भरत्न येथेच निलविली. असे म्हणे चिंतून सद्द बोले हसून म्हणी दत्ता कोण दुःख सर्व दादा दुःखाचे स्थान दांग त्यावर देवडा आधी तू कोण सांग वारू मग दुःख तुझे. असे ऐकून मला लेख तक्षण विचार आहे विचार करून तो अंदुरी नृपनी म्हणे कोण आहे? म्हणे हा स्थूल देह जड याची भूताची सांगड या ना विकाराचे झाड हे पडे यावर म्हणजे आत्मा सर्वत्र पूर्ण असे दिसे परिचन्न मी हा चिदात्मा होऊन नसी भिन्न बघा बळे इंद्रिया चाळवी झोपे माझी धाड्या लावी मी तो प्राण होईन केवी साक्षीभूत असेना. क्षणोक्षणी मन जाई हा मग विभोर आहे ताई त्याचा संग न घे माझ्या डोक्यात देह बे जागे म्हणा झोपा माझी जाई मी लोपन आहे बुद्धी विद्यान म्हणून माझा निन्नासे त्रिगुण जड अहंकार मी त्याहून परशुद्ध बुद्धी अपमर हे सरता असे मी झाला की निर्धार आता करो दुःखाचा विचार होऊन सादर जेणे दुरावे नखापासून केशात या देहाचा बाहेर आता शोधनसे दुःखी त्याचे आत पावे प्राण मुख बुके ताने विण असे दुःख घेणे देण इंद्रिय आवृत्तेपणा माझ्यासाठी वावरला. रागद्वेषाचे मूळ मन स्वभाव चंचल जो दुःखाचा सांबळ करी सर्व कळ हे मन अंधमय असे विकाराने भ्रमत असे परत कसे दुःख डसले मजला. असा विचार करून दुःखार्कण जाणून आलं कबोले जळवून म्हणून हसून म्हणे शोधन केले ना. आकाश वायू तेज जळ पृथ्वी हे भूत जळ केवळ त्याहून मी की विमळ असे निश्चय धर्मा ज्ञान कर्म बरण चतुर्दय अंतकरण भौतिक विकार जाण त्याहून विनवणी संगताही मिनो हे असा निश्चय पाये मी संगवाजे होय तेव्हा ये दुःख गुरुजी असे मेचा गुंतले माझे रूप अळवलं केले आत आहे दुःख मना झाले मी बोले बोल दुर्बुद्धी हा विचार ज्याला धुणे तो मुनीश्वर मुद्गी मला विकला कंदरा प्रश्न मात्र तुम्हा मी सर्वच असून हे पाहे माझी वृद्ध आहे ना हे दुःख वाचले मन त्याचा अभिमान विकार जे असते भौतिक देहात्रिक जेथे तेथे माझे भासे दुःख सुख वृद्धाधिक माहित त्याचा मन नाही मज निमित्त एक बाज मला नाही करण्याचे वाज वेद म्हणून मी परिणामातीत सर्वसंग निर्मुक्त शुद्ध बुद्ध आनंद सुखदुःख मात कोण जाणे. पंचभूत समूह जड स्थूळ देह सूक्ष्म भूत समूह सूक्ष्म देह भौतिक मृद घट आपण न जाणे हो परकार जाण असे शरद्वय तेण अपार भर कफ वात पित्त या धातू स्थूळ देहात या होता कुपित ज्वर स्थूळ देह पर्य ज्वरेत तेही निर्णे माता ज्याला कळत साक्षी पर समाधी कोटता सूक्ष्म देह ज्वर देणे जाणे त्वरे ज्वरे रहो दात हे जाणे. सर्व दुःखाचे कारण म्हणी म्हणते कारण येथे वसे अज्ञान हे सुज्ञान भविष्य तदात्म दुःख भासले म्हणून तुम्हा पुसले आत आहे दुःख समज नाही झाले मला हे परक्याचे दुःख करून मी कसा दुःख होईना तेव्हा मीच केले प्रश्न त्याचे प्रतिवचन मी तुझे सुख दुःख स्वप्न मज मन त्याचे धाम मी वसे आत्माराम पूर्ण काम भूमिरूप. असे राजाचा सिद्धांत ऐकून पुसे दत्त, तू आहे ऐकेल निश्चित तरी संग धरत. आता तुला पाहिजे विजय किंवा पाहिजे राज्य किंवा नवाबा पाय अमायन सांगतो. राजा म्हणे भगवंता, आता कसे चित्ता, आता माझे चित्ता नावडे सर्वता राज्य बंधून राज्य करता ते मी केले तत्वता त्याची इच्छा नाही आता गुरुदत्त शपथ. जरी देह असते भिन्न अंतर मी आत्मा भिन्न ते महाभ्राता राज्य करून राज्यभर मी होई की. दत्त म्हणे राजासी, असे जरी मानसी येईल तर लोक अनुभवासी दिसते करीत मग तू माझ्या मागे पुढे चालतील हत्ती घोडे किंवा भालदड पुढे राहून खडे फुटवतील व्यर्थ जातील मनोरथ का बसाया न मिळे अर्थ आलं म्हणे वाहतो शब्द मनोरथ पूर्ण झाले. मला हात पायाचा जरी संबंध आहे मग तरी मी रथाश्व करी संबंध करी कोण मी असे असांग देहादिकाचा असंग अश्वादिक रंग अनुपांग कोणाचे स्वतः सिद्धी मिळासी. आता ती घोडे काय असे मला काही इच्छा नसे ते बोलसे सर्व. दाताने जेव्हा चालवता कोण बळे पाडी दाता हाताने मात मारिता कोण हात तोडील माझे हात का माझे पात ते जाणते सर्व कोण घात केले येते कळता द्वैत कोणको. आता मला शत्रू नाही, आता राजाची इच्छा नाही, दुःख मला नाही, न पडे मोहे मी आता. चित्ता सदा भ्रम अनिर्वय उठे काम होता आत्माराम सुकर्म स्वयसे. माझा गेला भ्रम आता झाला निष्काम मीच आपला आता आत्माराम आत्मा काम सर्वदा. एका आकाशाचे घटा मडते यांना दिसे देहबरी जसे जीवाने कसे वसते. आकाशाचा खरा भेद असा भेद निर्बध तसे आत्म्याचा भेद नाही परिचय रहितो. हे न कळे जवरी दुःख वाटे सत्तवरी आता ज्ञान होते तद्रुपी कोण करी मग दुःख. जोवरी असे अहंता तोवरी असे ममता जोवरी असे अज्ञता राहे ते तोवरी कामरूप. आता हे मधुरी आपण तू कृपा केली बरी अहंता ममता गेली दुरी जजळ उजळीत अंतरी ज्ञानदेव. कोण छू थू करता किंवा वाईट म्हणता जाऊंबे तत्काळ चित्त आहे अहंता धनरे. मांजरेने उंदर खाता दुःख न वाटे सर्वदा मांजरेने शुक धरता वाटे सर्वदा वाईट. आपला पोर जोर येता वाटे आपल्या दिवथा शत्रूचे पोर मरता ती व्यथा न वाटे. हा ममताचा खळ एक ममत्व अहंताचे केवळ सूर्य अनर्थाचे मूळ सर्व अनर्थाचे मूळ निर्मूळ केले आजी. आता झालो विवेक मी दुःख सुख कोणी काही म्हणून लोक चित्ता न लेखी मी निर्मम अहंग निराकार प्रकृतीने परमी असे अनल पळला कला साचार मतलगी. दत्त म्हणे भूपा होत माझी कृपा त्या ओळखली निजरूपा पुण्य पापा देव होईना. मी आता मी म्हणता संबंध संबंधकडे बंद शोक दे त्या बंद हृदय करून या श्लोक यावद कुरंत चतु संबंधो मनसा प्रियना तावतस्य निबंधो हृदय शोक शंका ममते न संबंधे ममता सुटते तोटे बंदे मग कैशी संबंधे होई निर्बंध विवेक. द्वैत पदे बंध मोक्षय ममते न ममते ममते च ममते बद्धे दुर्जनो ममते मनुजदा. तुझी माता वरिष्ठ सर्वदा ब्रह्मनिष्ठ ती मान्य योगनिष्ठ उपनिष्ठ म्हणजे त्याचे दुग्धपान तुवा केले म्हणून झाले शुद्ध अंतकरण ज्ञान झाले. तर बघा, ही माता साधू संगते संगताची कोणच दुळाला केल्याची नोहे क्षण सत्संगाची आणि सर्व सुखाची तुबरे. सत्संग घडाला म्हणून वैराग्य वाढेल पूर्ण करता एक प्रश्न आत्मद झाला. आत्मदामे करून ममता हंत दिले वळून देवी वेगे दवून दंड देवी दौड शालुमद. ज्यांचे बीज अज्ञान अहंकार अंकुर जाण ममता शाखे विस्तरला. गृहपदेश विशाखा. आत्मा आप्त स्त्री पुत्र पल्लव जाण पुण्यापुण्य प्रसून सुख दुःख हे दोन फळे जाण त्याची. हा संसार वृक्ष एक मोक्ष मार्ग व्यापक हा केवळ मायक येथे सुख कैचरी. असंगाचा शस्त्र घेऊन हा वृक्ष मुळापासून तोडून टाकला ज्यानं मार्ग त्याने टाकला. तेची परमती जाऊन सुख विश्रांती घेऊन द्वैते घेऊन राहते जाणशी. राज्य पुतंत्रियाग्न जे दिसे स्थावर जंगम ते सर्व रूपमान मायाचे कर्माघात. जे सर्व द्रियाधिक शस्त्रमायक पाहून शस्त्राचे वेग करी धन्य जगी. जे मशक उद राबरहुनी करी मळाहुनी मास भिन्न ते जड क्षेत्राहून क्षेत्रज्ञ भिन्न तू जाणला. असा शिष्य मिळावा दृष्टी पडता करता बाबा अन्यथा बाबा तेव्हा सगुरु शिष्य भाव म्हणावे. इति श्री परमहंसाच्या विरचित गुरु सरस्वती विरचित दत्त महात्म्य 29 अध्याय. दत्तार्पणमस्तु.